नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही कोळंबीची बिर्याणी पाहिली असेल, पण आज आपण कालव्याची बिर्याणी बनवणार आहोत. कालवे बिर्याणी. सकाळी आम्ही कालवे काढण्यासाठी गेलो होतो आणि आता दुपारची वेळ आहे. दुपारच्या वेळी आपण मस्त त्याच कालव्यांची बिर्याणी बनवणार आहोत. आजची रेसिपी एकदम सिंपल, साधी सोपी असणार आहे आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की बनवू शकता. तर चला आता रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवतो आणि लगेच आपण रेसिपीला सुरुवात करू. आज कालवे काढायला खूप मेहनत केली आणि मेहनतीचं फल नेहमी गोड असते. आजची कालव्याची बिर्याणी मस्त बसून आपण खाऊ. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा. कांदा घेतला आहे, त्याच्यानंतर टमाटर आहे, अख्खा गरम मसाला आहे, आलं लसूण आहे, मिरची कोथिंबीर, थोडासा पुदिना घेतला आहे, त्याच्यानंतर आपला लाल कोळी मसाला आहे आणि बिर्याणीचा मसाला, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कालवे. आज आपण भरपूर कालवे काढले होती आणि कालव्यांचीच आपण बिर्याणी बनवत आहोत. आणि हे बघा बिर्याणीचे चावल आहेत, आताच ते वेलून घेतले आहेत, म्हणजे याच्यातील पाणी काढून घेतलं आहे. मित्रांनो, आता आपल्याला कांदा आणि टमाटर बारीक वाटून घ्यायचं आहे आणि आलं लसूण, मिरची कोथिंबीर आहे हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण कृतीला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आता आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. आपण टोप घेतला आहे आणि सर्वात आधी आपल्याला तेलामध्ये अख्खा गरम मसाला शिजवायचा आहे. त्याच्यानंतर कांदा, टमाटर हे सर्व तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला तेल घ्यायचं आहे, 3 चमचे एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये आपल्याला अख्खा गरम मसाला टाकायचा आहे. अख्खा गरम मसाला आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे.
आणि मित्रांनो, आता आपल्याला कांदा टाकायचा. आपण बारीक कांदा वाटून घेतला आहे, तो कांदा आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. कांदा हलकासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. मित्रांनो, आता कांदा हलकासा सोनेरी रंगाचा झालेला आहे, तर आपण आता टमाटर घालणार आहोत. टमाटर पण आपण बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतले होते, ते टमाटरसुद्धा आपल्याला शिजवायचे आहे. मित्रांनो, आता कांदा आणि टमाटर चांगलं शिजून झालं आहे, तर याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आपण टाकणार आहोत. हे सुद्धा आपण बारीक वाटून घेतलं आहे आणि हे सुद्धा आपण आता शिजवून घेणार आहोत. आता 5 मिनिटासाठी आपण झाकण देणार आहोत. मित्रांनो, आता आपण झाकण काढणार आहोत आणि बघा मस्त उफाला सुटलेला आहे आणि सुगंध पण एक नंबर येतोय. आता वाटणं चांगलं शिजून झालंय, तर आपण कालवे आहेत ना, ती कालवे टाकणार आहोत. खूप सारे कालवे आहेत आणि ही सर्व आपण कालवे आज बिर्याणीमध्ये वापरणार आहोत. आम्ही तिघांनी मिळून काढली होती, मया, सुशील आणि मी, त्याच्यामुळे तिघांचे कालवे खूप झाले आहेत आणि ही सर्व आपण आजच्या बिर्याणीमध्ये वापरणार आहोत. बघा केवढी कालवे आपण वापरले.
आता वाटण्यामध्ये आपल्याला कालवे शिजवून घ्यायचे. कालवे ही पाण्यापासून बनलेली असतात आणि कालवे शिजवताना भरपूर पाणी सुटेल, त्याच्यामुळे वाटण्यामध्ये आपण पाणी नाही घालणार. मित्रांनो, आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. कालव्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू. आता आपण थोड्या वेळासाठी झाकण देऊ. चला मित्रांनो, आता झाकण उघडून आपण कालवे बघणार आहोत. आणि बघा, कालव्यांना खूप सारा पाणी सुटलेलं आहे, कारण कालवे ही पाण्यापासून बनलेले असतात. आता मित्रांनो, याच्यामध्ये आपण आपला कोळी मसाला घालणार आहोत. आणि बिर्याणी मसाला. आता हे मसाले चांगले एकजीव करण्यासाठी आपण पुन्हा झाकण देणार आहोत. आणि आपली ग्रेव्ही पण चांगली आहे. आता कालवे शिजली की आपण राईस म्हणजे चावल आहेत ना बिर्याणीचे, ते ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. बघा मित्रांनो, कालवे अजून शिजली नाही. कालवे शिजली की आपण राईस वरून टाकू. खूप भारी सुगंध सुटलेला आहे, आज जेवायला मजा येणार आहे.
बघा, बाजूलाच आपण चावल ठेवले आहेत, तांदूळ भात रेडी आहे आणि लवकरच आपले कालवे पण शिजून होतील. मित्रांनो, आता रशामधलं पाणीसुद्धा आटून गेलेलं आहे. बघा, रस्सा जाड झालेला आहे आणि आता आपल्याला कालवे शिजले आहेत की चेक करायचे आहे. जर कालवे शिजली असतील तर आपण गॅस बंद करू आणि बिर्याणी तयार करू. म्हणजे चावल आहेत ना ते कालव्यामध्ये टाकू. आपला बेस आता ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता ही कालवे आहेत आणि कालव शिजलेला आहे, तर आपण गॅस बंद करू आणि दोन लेअरमध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत. कालव्यांची ग्रेव्ही भरपूर आहे, तर एक प्लेटमध्ये मी ग्रेव्ही काढेल, त्याच्यानंतर तांदूळ टाकू आणि पुन्हा ही ग्रेव्ही आपण टाकणार आहोत आणि वरून पुन्हा तांदूळ, असे दोन लेअर आपण बनवू आणि वरून थोडासा कलर ॲड करू. चला गॅस बंद करू. मित्रांनो, आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. थोडीशी ग्रेव्ही आपण काढणार आहोत डबल लेअरसाठी. खूप सारी कालवं कालवं आहे, त्याच्यामध्ये आपण जास्त मसाले घातले नाही किंवा जास्त सामग्रीचा वापर केला नाही. कांदे पण मोजकेच होते, कांदे टमाटर आपण लिमिटमध्ये घेतले होते कारण आपल्याजवळ कालवे भरपूर होते. तर ही आपण वेगळी काढल्यात आणि आता मी भात भरवतोय. बघा, मोठी चाळण आहे, मोठी चाळण आहे आणि ही आपण जेवणामध्ये घालू. गरम होईल रे, पकडणे पण पकडणे पण.
पहले ऐसा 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 कर.
बघा, आपण दोन लेअरमध्ये बिर्याणी भरत आहोत. झालं ग्राउंड बेस आपलं तयार. आता वरून आता पुन्हा आपल्याला कालवे टाकायचे आहेत.
आता पुन्हा आपण चावल टाकणार आहोत, तांदूळ पुन्हा टाकायचे. बंद कर. मित्रांनो, आता वरून आपण कलरचे तांदूळ ॲड करणार आहोत. मित्रांनो, आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि झाकण देऊन 5 मिनिटासाठी आपण स्लो गॅसवरती बिर्याणी गरम करू. बिर्याणी एकदम हळू गॅसवरती आपल्याला गरम करायची आहे. याच्यामध्ये जो एक्स्ट्रा पाणी आहे किंवा रस्सा आहे ना, तो सर्व आटून जाईल. एकदम हळू गॅसवरती आपल्याला 5 मिनिटं बिर्याणी गरम करायची आहे. मित्रांनो, कालवाची बिर्याणी आता तयार झाली आहे, ऑयस्टर बिर्याणी. मग ऑयस्टर्स आहेत, भरपूर आहेत ऑयस्टर. शिजल्यावरती छोटे दिसतात, खूप सारे आहेत बघा ऑयस्टर, कालवाच कालवा आहेत. बिर्याणी एक नंबर आहे. आता टेस्ट करून बघतोय. कालव कालवे पण चांगली शिजले आहेत आणि चांगली टेस्ट आहे, बिर्याणीची चांगली टेस्ट आहे. आणि मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण बसलो आहोत. समुद्राचं पाणी खूप वरती आलं आहे. धीरे धीरे नाही इधर.
मित्रांनो, कालवे काढण्यासाठी खूप मेहनत केली आणि त्याच मेहनतीने आम्ही आजची बिर्याणी बनवली आणि बिर्याणी पण खूप चांगली झाली, मस्त. मित्रांनो, ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि या रेसिपीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे जेव्हा तुम्ही कालवे शिजवता त्यावेळी पाणी घालू नका, कारण कालव्यामधून खूप सारा पाणी निघतो आणि तो पाणी आटण्यासाठी बराच वेळ लागू शकतो. बिर्याणी मस्त झाले, सुपर. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कालव्याची बिर्याणी कशी वाटली, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.